काम केलं, प्रचंड ताकद देण्याचं काम शरद जोशीच्या प्रत्येक पावलावर होत होतं. आणि ते समाधीस्थळ पाहिल्यानंतर असं वाटतं, मग काल परवा आम्ही जेव्हा राज ठाकरे साहेबांच्या घरी भेटायला गेलो, त्यांनी फार चांगलं वाक्य वापरलं. पूर तांब्याचा संप झाला आणि संपामध्ये आम्ही सहभागी झालो, मी पण सहभाग घेतला, आम्ही पण त्याच्यात थोडा जितका इन्व्हॉल्व होता येईल तेवढं झालोय. त्यांनी दुसरा प्रश्न विचारला, आंदोलन सक्सेस झालं तेव्हा कर्जमाफी झाली, कर्जमुक्ती झाली, पण शेतकऱ्याच्या विचाराचा आमदार का निवडून येत नाही? तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांना म्हटलं, ते शेतकऱ्याचं आंदोलन हा वेगळा भाग आहे, राजकारण हे वेगळं भाग आहे. तुम्ही आंदोलन केलं त्याच्यासाठी मेले, तुम्ही शहीद झाले तरी लोक तुम्हाला मत मारणार नाही, पण आंदोलनात कदाचित येऊ शकेल पण मत मारू शकणार नाही, अशी अवस्था आहे. त्याचं मोठं उदाहरण म्हणजे शरद जोशी साहेब विधानसभेच्या निवडणुकीत पडले आणि अशा माणसाकडून पडले जो गंजाटी होता. हे आमच्या शेतकऱ्यांचं खरं तर कुठलं दुर्भाग्य घेऊन आलं, कोणते डोकं घेऊन आलं मला माहीत नाही. शरद जोशी सारखा, साहेबांसारखा मला वाटतं देश पातळीवर एवढ्या उंचीचा माणूस एक गंजीपत्ता पत्ते खेळणाऱ्या माणसाकडून हार खावं लागली, याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट आहे का? कोण लढा उभारणार आहे तुमचा? कोण समोर येणार आहे तुमच्यासाठी? तुम्ही आयुष्यातलं एक मतही शरद जोशी साहेबांना मारू शकले नाही, याचा अजूनही खंत वाटतं. विषय जय निवडणूक जिंकाचा आणि हरण्याचा नाही आहे, पण आखरी त्या लढ्याच्या सन्मानाचा पण विषय असतो ना. म्हणजे आम्ही किती दुर्भाग्यवान लोक आहे लक्षात घ्या. बाबासाहेबांना दोन ठिकाणी पाडलं, जे देशासाठी लढले, तुमच्या आमच्यासाठी ज्यांनी आम्ही पाहतोय सगळे आयुष्य झिजवलं, त्या माणसाला या देशामध्ये पळावं लागतं, याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही आहे. हे खरं तर चिंतन मंथनाचा विषय आहे. आंदोलनामध्ये जेवढी ताकद नाही तेवढी ताकद एका मतामध्ये आहे. एक बटन जर व्यवस्थित दाबले भाऊ, आणि ते विचारावर आणि मुद्द्यावर जर दाबली, जातीपेक्षा आणि धर्मापेक्षा, पार्टीपेक्षा, कारण तुम्ही जे काही गुलाम आम्ही झालेलो आहोत पक्षाचे, आज आंदोलन शेतकरी आंदोलन असेल, मजुरांचे आंदोलन मोठे का होत नाही, त्याचं आम्ही स्वीकारलेली पक्षाची गुलामी, आम्ही विभागलेले, आम्ही जे काही जातीपाती धर्मात विभागले आहे त्याचं एक मोठं कारण आहे. जे ताकद आम्ही पाहतोय आंदोलनात नाही, ते एका मतदानात आहे. तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये असं जरी सांगितलं का आमच्या कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत सत्तेतल्या कोणत्याही पार्टीला आम्ही मतदान करणार नाही एवढं जरी सांगितलं तरी सरकार आम्ही पाहतोय घुटणे टेकत तुमच्याकडे येऊ शकतं. पण सरकारला हे माहीत आहे. देवेंद्रजी आम्हाला एका मीटिंगमध्ये फडणवीस साहेब म्हणत होते, आप कितना भी चिल्लाओ, हमने जो पॉइजन छोड़ा है ना इनके दिमाग में, वो छुटने वाला नहीं. इनका बाप भी मर गया तो भी ये हमारे पार्टी का झंडा उठाकर लहराएंगे और हमारे लिए वोट भी निकालेंगे. प्रत्येक पार्टीचे गुलाम गावा गावात तयार केले गेले आणि हे जे गुलाम पार्टीचे आहे यांना यांच्या बापाची, आमच्या गरिबीची चिंता नाही, आमच्या हक्काची चिंता नाही, तर त्याला चिंता आहे त्याच्या पक्षाची, त्याच्या नेत्याची. त्याच्या नेत्याला काही बोलता येत नाही, त्याच्या पार्टीबद्दल काही बोलता येत नाही. तुम्ही रोज मेले तरी बेहत्तर, त्याची आम्हाला पर्वा नाही. हे जे गुलामीची अवस्था ज्यांनी पक्षाने पार्टीने केली हे आम्हाला सगळ्यात जास्त घातक. ज्या दिवशी आमच्या गाव खेड्यातला तरुण, आमच्या सगळ्या जाती धर्मातले लोक हक्काच्या लढाईसाठी पर्यंत तयार होत नाही, ती लढाई मजबूत होत नाही. आम्ही सांगतोय का तिथं दिवा लागाची सोडा, तिथं फिरण्याची, जाण्याची, पाहण्याची आम्ही पाहतो व्यवस्था नाही. त्या गावातल्या लोकांना जरी परिसरातले एकत्र एक दिवस श्रमदान केलं असतं तर कदाचित आम्ही पाहतोय सरकारला जाग आली असती, ज्याला ते स्थळ स्मारक करायचंय त्यांनाही जाग आली असती. अख्खं आयुष्य फिरून फिरून रक्ताचं पाणी करणाऱ्या जोशी साहेबांसाठी इथल्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांना सुद्धा तिथं जाऊन एक दिवस श्रमदान करावं वाटत नाही याची चिंता आहे. सरकारला काय म्हणायचं? सरकार बिलकुल तुमच्यासारखंच आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा डेंजर आहे सरकार. आपण तर सरकारलाच बदनाम करतोय. जातीच्या लढ्यामध्ये आम्ही जेवढे सहभागी होतो, धर्माचा झेंडा घेऊन आम्ही जेवढे पेटून उठतो, तेवढे जर अर्धे जरी अधिक आम्ही शेतीमालाच्या भावासाठी जर पेटून उठलो तर मी सांगतोय अख्खा हिंदुस्थानातले सगळ्या पक्षातले नेते इथं मुजरा करायला आल्याशिवाय राहणार नाही, एवढं ताकद तुमच्या. पण आखरी गुलामी तुमच्या डोक्यातली जात नाही याचं दुःख आहे. मित्र, हे सगळं वेदनेचं जीवन संपलं पाहिजे. गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत जात आहे. स्वामीनाथन आयोगाच्या 8 शिफारसी जरी मंजूर केल्या असत्या तरी आज आम्हाला आंदोलन करायची वेळ पडली नसती.
लाडकी बहिणीला निकष नाही, लाडकी बहिणीचा चेहरा पाहिला नाही, लाडकी बहिणीचा अर्ज भरून घेतला नाही, काहीच नाही. ते श्रीमंत आहे का दुःखी आहे, गरज आहे का नाही आहे, काय माहित नाही. गरज लाडकी बहिणीला नव्हतं, गरज येले भामट्यांना होती. गरज लाडकी बहिणीला पगार सुरू केला, हे बिचारी जीव शकत नाही याच्यासाठी केला नाही, हिचं मत मला भेटलं पाहिजे एवढाच एक उद्देश होत आहे, दुसरं होतं तरी काय? अरे तुम्ही पैसे टाकले पण तुमच्या भावना किती नालायक होत्या लगा लक्षात घ्या. तुमची नालायकी किती होती लक्षात घ्या. म्हणजे एखाद्या माय माऊलीला एखादं चांगलं लुगडं गिगडं घेऊन द्यायचं आणि विचार करायचा का हिचं शेती ताब्यात आली पाहिजे. काही करंटे असे लोक असतात, हे करंटे तसेच आहे, त्यांनी आम्हाला लुगडं दिलं, आहेर दिला, सगळं केलं आणि सरकारनं लाडकी बहिणीचं घर आणि वावरच जप्त करून टाकलं हो. 1500 रुपयात आमचं सगळं हर्रास करून टाकलेलं आहे. एका क्विंटला मागचा जेवढा नफा येतो एका एकरातला, तेवढा नफा सुद्धा आम्ही पाहतो लाडकी बहिणीच्या माध्यमातून आमच्या वर्षभरात आमच्या घरात येत नाही. पण गुलामीचं लक्षण टोचून ठेवलं आहे. ते इंग्रज असताना सुद्धा आपले भारतीय शालूट मारून आपल्यावर जे गोळीबार करायचे ना, ती व्यवस्था निर्माण करायची आहे सत्तेतल्या लोकांना, का तुम्ही कुठं आवाज केला नाही पाहिजे, सगळ्या पार्ट्या खतम झाल्या पाहिजे, एकच पार्टी शिल्लक राहिली पाहिजे आणि त्या पार्टीतूनच निवडणूक झाली पाहिजे. आता मतदान केंद्रावर जायची गरजच नसली पाहिजे, पक्ष कार्यातूनच मतदान झालं पाहिजे. अशी एक व्यवस्था या देशामध्ये आणण्याचं चित्र उभं राहत आहे. आणि आधी मतदानाचा जो काही धाक होता, बबन लोणीकर जो बोलला का हे सगळं मोदीच्या बापाचं आहे, तुमचा बाप मोदी आहे, असा भाजपचा जेव्हा एक आमदार बोलतं त्याच्याहून अर्थबोध सरळ सरळ स्पष्ट होतं का भीती ठेवण्याची गरजच नाही, कारण आम्ही मतदानाची पेटीच मॅनेज केली आहे. त्याच्यानं आम्ही काही बोललो तरी आमच्या मतावर परिणाम होणार नाही. आणि नसली पेटी तर जातीचा झेंडा एवढा मजबूत तुमच्या हाती दिला का तुम्ही महापुरुषे बाटून टाकले.
आणि त्याच्यामुळे ही लढाई अधिक कठीण झालेली आहे, प्रचंड कठीण आहे. जोशी साहेबांच्या दोन चुका अजूनही लोक काढतात आणि पवार साहेबांना उभ्या आयुष्यात राजकारणात किती चुका केल्या, किती बोलले, किती काय केलं हे मात्र लोकांना दिसत नाही. राजकारणात चुकला तरी मत देतो, पण आंदोलनात एक चूक सुद्धा लोक सहन करत नाही, हे त्याच्यातलं दुर्दैव आहे. म्हणजे जो आमच्यासाठी रोज मरत असत त्यानं मात्र एकही चूक करता कामा नये, आणि जो आमचे मत घेऊन लुटत असत त्यांना हजारो चुका केल्या तर आम्ही त्याला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. या अशा विचित्र अवस्थेमध्ये आम्ही जात असताना अतिशय प्रामाणिकपणे हा कर्जमुक्तीचा हमीभावाचा लढा जोपर्यंत आमच्या ताकद आहे आम्ही लढू शकतो तोपर्यंत अतिशय प्रामाणिकपणे, कारण बच्चू कडून बगर पार्टीचं, बगर सत्तेचं, बगर झेंड्याचं 20 वर्ष या विधानसभेत आमदारकी केलेली आहे. माझ्या गाव खेड्यातल्या लोकांना, मतदारसंघातल्या लोकांना जातीपातीच्या बाहेरच जाऊन दिल्ली मुंबईचे सगळे झेंडे तोड ताड करून बच्चू कडूला 4 वेळेस निवडून दिलेला आहे. आता त्याची काही फारशी गरज आम्हाला राहिली नाही. म्हणून एक कार्यकर्ता म्हणून ही लढाई अधिक मजबूत करायची आहे. नाही येणं झालं मोर्चाले तर कमसे कम पाठिंबा मोबाईलहून देता येतं, एखाद्या कॉमेंट्स टाकता येतं, त्याचंही फार महत्व आहे. पण ते कॉमेंट्स मला नेता पाहिन तर काय होईल अशा भावना असेल तर मग काय अर्थ आहे त्याला. आजकाल एखाद्या चांगल्या पाठिंबा देताना नेता त्याचा फोन करते, अरे मूर्खा आपल्या पार्टीचं होतं का, तू का पाठिंबा दिला? त्या पार्टीनं तुमची सगळी पाटी वाजून टाकलेली आहे, कोरी केली पाटी सगळी. म्हणून या व्यवस्थेच्या विरोधात लढताना आपल्या सर्वांची गरज आहे. विठ्ठलराव भवन असेल, आमचे दुसरे श्यामजी पवार असेल, आमचे काळेसाहेबांचे आमदार चिरंजीव आहे, सातवजी आहे, अपंग संघटनेचे शाहू फुले संघटनेचे आमचे अध्यक्ष आहे, आपण सर्व कार्यकर्ता आहे. मी या स्थळावरून कारण जोशी साहेबांच्या जातीतले लोक किती शेतकरी आहे मला माहित नाही, पण त्यांनी सिद्ध करून टाकला का आमचा शेतीच ही आमची जात आहे, त्याच्याशिवाय दुसरी जात असू शकत नाही. हे जोशी साहेबांच्या लढ्यानं सिद्ध करून दाखवलं होतं. विदेशातून येऊन आम्ही पाहतो इथं लढत असताना आपल्या पत्नीला सुद्धा गमावं लागलं. एवढे पारकष्ट आम्ही पाहतोय जोशी साहेबांनी केलं, त्याचे आपण काही ऋणी म्हणून मला वाटते तुम्ही सगळ्यांनी पत्रव्यवहार कोणती कमिटी आहे ते स्मारकाची त्यांनी द्या, त्यांना थोडं ताजं करा, त्यांना जिवंत करा, का लगेच स्मारक करा, नाही तर आम्हालाच तिथं उपोषणाची बसायची वेळ येईल. असं होऊ देऊ नका. कारण तिथून ज्या काही प्रेरणा चेतना भेटत त्या आमच्या येणाऱ्या पिढीला निश्चितच एक वेगळी दिशा देईल अशा अपेक्षा करतो आहे. आपण सर्वांनी इथं आलात, माझे दोन शब्द ऐकले. विठ्ठलराव पवारांनी खूप लंबी चिठ्ठी दिली, एवढे सगळे नाव घ्या. आता एवढ्या सगळ्याचे नाव घेतले, ज्याचे नाही घेतले तर ते पुढच्या वेळेला सभेतच येणार नाही. असो, आपण सर्वांनी इथं उपस्थिती दर्शवली आणि आपण सगळे मिळून उद्या 9 तारखेला आपण एक काळी राखी बांधणार आहोत. वेदनेचा धागा आमच्या नरेंद्र साहेब मोदी आणि देवेंद्र भाऊ फडणवीसला प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याला आपण ते एक आंदोलन घेतलं आहे. ते विचाराचं आंदोलन आहे. 6.5 लाख आमच्या आई बहिणीचं कुंकू पुसल्या गेलं, तिचं सिंदूर पुसल्या गेलं, त्याची किमान आठवण, त्याचं स्मरण, त्याला श्रद्धांजली म्हणून आपण ही जी राखी पौर्णिमा आहे, काळी राखी बांधून आपण चांगली करणार आहोत. आपण सुद्धा त्याच्यात सहभागी व्हावं. आणि 2 ऑक्टोबरला आंदोलनाची तयारी, त्या दिवशी दसरा आहे. बऱ्याच जणांचे फोन येत आहे का आपण थोडी तारीख बदलली पाहिजे, ते तारीख आपण निश्चित करू. जेवढं शक्य होईल तेवढ्या लोकांनी यावं. एक 2 लाख 25 लाख शेतकऱ्यांनावर कर्ज आहे. 25 लाखापैकी 2-3 लाख जरी लोक आले तरी 25 लाख लोकांची कर्जमुक्ती होऊ शकतं, पण ते येणार नाही, कारण त्यांचे सगळे दोर पार्टीत दिल्ली मुंबईत अटकून ठेवले आहेत. कारण सगळ्यांचे दोर तिथे आहे तुमचे, कारण ते दिल्ली मुंबईहून जेथपर्यंत सैल होत नाही तेपर्यंत तुमची ताकद मोठी होत नाही. आणि म्हणून ती ताकद असते, दोरच आम्ही पाहतो. आम्हाला जे गुलामीचे दोर बांधले ते सोडण्याची खरं तर हे आंदोलन आहे. आपण सर्वांनी इथं आला त्याबद्दल धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.